नमस्कार मंडळी, कसे आहात? माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आम्ही आलो आहे मावशीच्या गावामध्ये.
हे बघा शेंगा जाया पद्धती चालू आहे. सीताफळ खायला लागलो. आम्ही आलो इकडे सुरलमध्ये आलोय. बऱ्यापैकी गावले सीताफळ आम्हाला. पिकले गावलं काय?
हे काय खायला लागलं?
अरे वा, एक नंबर पिकले सीताफळ सापडले बघा.
हे धर.
कसं आहे? छान छान छान. शेंगा काढत चालत आहे. तनू आल्या काकूच्या काकाच्या गाडी बसून शेंगा पुढे आलेच. किती खाली सीताफळ?
का?
हा.
ज्याच्या रानामध्ये सीताफळ झाडं आहेत त्या मालकाला फोन केला होता आमच्या मावशीच्या मुलाने की अशी अशी सीताफळं मला पाहिजेत म्हणून.
सीताफळ सीताफळ म्हणजे काय
त्यांनी सांगितलं जावा आमच्या शेतामध्ये घ्या जावा. मग त्या शेतामध्ये त्यांच्या आलो.
काय म्हणा,
मस्तपैकी झाडं बांधायला त्यांची आहेत बघा. सीताफळं पण एवढी भारी लागलेत ना अडचणीमध्ये, काय बोलायचं काम नाही.
कसं आहे कसं आहे? तुम्हाला बघायचं आहे, बघायचं आहे, बघायचं आहे? थांबा थांबा, दाखवतो, थांबा. हे बघा कसं आहे.
आणि ह्याच झाडाला आम्हाला पिकलेली सीताफळ सुद्धा सापडलेत. किती अडचणीमध्ये आहे बघा. आणि शिवार किती मस्त हिरवागार वाटतो, इतका आनंद वाटत होता, मन प्रसन्न झालं होतं. यायच्या अगोदर वासुदेवला फोन केला होता की आम्ही येतोय म्हणून.
ते काढा.
तो घरी गेला होता. मग आम्ही आलेलो शेतात पाहून तो रिटर्न घरातून परत रिटर्न आला शेतामध्ये सीताफळ काढून द्यायसाठी. पोरगीला आमच्या सीताफळ लय आवडते, त्याचा जीव लय मुलीवरती आमच्या.
तनु तोड की इकडे. इकडे तिकडे
कुठं? अहो कुठं?
लागेल डोळ्या.
झाडाला धरते. कुठं लागलं त्याला?
तोड ती.
चिपका लागला का?
असू दे, तोड.
पडले.
ती आहे, ती वरच तोड. तिकडे बघ, ती याड. ती याड बघ.
हा टाकू खाली.
त्याला कॅच करतोय. पिकले काय नाही, कच्चे. हे बघा सीताफळ कशी दिसते बघा झाडाला. दोन काटे बघा. झाडाला पिकलेले सीताफळ खायची मजा खूप औरच असते. आणि भरपूर सीताफळ घावले आम्हाला.
द्या इकडं. ओ द्या इकडं.
आल्यासारखे सीताफळ भेटलीत. सीताफळ खायला यायची तर सुरलेलं यायची.
फिरवून
भरपूर सीताफळ.
काका टाका इकडे. आहे.
वर.
हा, बर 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 बर. हा,
अशी आहेत सीताफळं. झाडं भरपूर आहेत, सीताफळं सुद्धा भरपूर आहेत.
ए पप्पा पिशवी घ्या.
आणि पिशवी त्यांनी घेऊन भेंडाळी आमची बघा. सीताफळ खायची आहेत, सुट्टी आहे. पिशवी फाडली बघा बघा. खाली का सीताफळ? आज रविवार सुट्टी असल्यामुळे सीताफळ खायची हाऊस. आणि सीताफळ काढत काढत शेंगा सुद्धा काढत पोरांनी आमच्या बघा, चवाळ्याची शेंगा.
ते पिकलेलं घेऊन ये.
चला.
ओ, ये देखो, ये
ए, ही थोडं पिकलेलं
इकडे
पिकलेलं आहे. ते शिटी करते.
पडलेला खाली बोचो आपण पिकले नाही.
खालनच तोडा त्याला आता.
हा हा कच्चा आहे वाटतं.
नाही नाही, पिकलेला आहे.
पिकलेलं आहे. काय पिकले सीताफळ बघा. हा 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 हा, आवडतं, छान वाटतं मला खायला सीताफळ. तुम्हाला बी आवडत असतील नक्की.
हे बाजार धर. ते पण बसून द्यायचे वाटतं. तोडते, तोडलं का?
हम्म.
पलीकडे पिकलेला बघून आणतो.
टोपी सीताफळ घ्यायचं जरा टोपीत. हो, टोपी सीताफळ घ्यायचं चालेल.
नको बाय, ते घ्या ना त्यांच्या.
हे सीताफळ इकडे लय आहे का?
ठीक आहे, सीताबाई बघ दाद्या.
पिकले नाही?
नाही पिकलं बाजार.
केवढा आहे ते?
नाही. हा, घेऊन ये पिशवी पटकन.
किती राहतात तुझ्या?
एक नंबर झाडाला लागले पिकलेलं सीताफळ खायची टेस्ट असते ती काय आवडत असते. छान झालेलं आहे, एक नंबर. आता आम्हाला इथून जायचं आहे मावशीला भेटायला. ते आता इथं वर दिसते त्या मावशीचं शेतीकडे वरती आमच्या. आता आम्ही चाललो रिटर्न. ती गेली शेंगा काढायला, जाता तिला भेटायचं आहे मग घरी जायचं आहे. आणि मावशीचा मुलगा सोबत आहे आमच्या. आता अशा प्रकारे सीताफळ विकायला ते <clears throat> भुईमुंगा जायचं सुद्धा उपरून घेतला, शेंगा खात खात आम्ही आता निघालो. हे पकडा तर तू आता. आणि भरपूर सीताफळ मिळालेत. पिशवी भरली आणि पिशवी भरली पण फाटली सुद्धा, असा विषय झाला बघा. उचलन झाले, आवरण झाले. आता हे करा.
हो.
चला आता चाललोय आम्ही, सीताफळ काढली तर आता चाललोय शेतातून मावशीच्या. आता तिला तिची भेट घ्यायची आहे. ती आता शेंगा काढायला गेल्या दुसऱ्या शेतामध्ये, इकडे कुठं वरती आहे तिथं रान पण मला काय माहीत नाही. मावशीचा मुलगा आमच्या सोबत आहे, त्याला म्हटलं चल दाखवू. आता तो यायला लागलाय. तर जाता तिला भेटायचं आणि मग जायचं. हे आबाकडे बघा दुटी कशी लागली मस्त पैकी, मस्त सांभाळायची. मारते काय ते मारून नाही का बाय गाव बघा कशी जनावर लोकांचा दुटी चालू आहे. निघाला तनू बसल्या काकाच्या गाडीवर,
अहो, मला गाडी चालवायला येत नाही.
त्यांनी गाडी चालवायला लागली आमची काकाची. शाबाश. ए लका धराय गाडी. तरी बाबा भ्या वाटते मला. लागला हवी करता. चलो सीताफळ यावेळी भरपूर गावली बरं का. हा बा तनी गाडी चालू बघा. ए पुढं बघ, चालू बघा तनी गाडी बघा. तनी कशी आमची गाडी चालवते बघा मोठं. त्यामुळे काय आहे काकाची आवडते ती गाडी चालवायला काय. हो हो, लोकांच्या शेंगा काढून झाल्या, लोकांनी तर शेंगा उन्हात बी घातल्या रस्त्यावरती. अरे शाबा, अरे
जाऊ दे, बाहेर जाऊ दे.
जाऊ का इकडे? तू काय यार? ते नाही.
इकडं आल्या मावशी आमची शेंगा काढायला. अरे ट्रक आलाय, बंपर आलंय पुढनं, रस्ता नाही जायला. हा बघा बंपर आलंय मोठं, गाडी घेतली साईडला, रस्ता लहान आपण डेंजर आहे बघा. आलो बघा इथं शेवट झाडाखाली बसल्या मावशी शेंगा काढायला तिथं. आय शाबास, शेंगा काढायला बघा. जेवाय सुट्टी झाली. चला आलो मावशीला भेटायला, बसले शेंगा काढून जेवाय बसले. कसे जाय सुद्धा भरपूर शेंगा आहेत बघा ह्यांच्या. झाडाखाली बसून तोडायला चालले शेंगा. मंडळी मावशी आमच्या आली शेंगा काढायला बघा. आई विचारते जेवतेस काय?
भात टाके.
हा
तू पण भात आहे का?
होय चाल, ह्यो आहे की हवे इथं. मग ह्याला जातो कशाला, तर मागं जाऊ तिकडे.
तू पण भात खा की दोघं. तू पण भात आणलाय.
आईची माया जरा घे की, खा की जरा अशी जरा खा की घे.
खातोय.
पाणी पितेस का अंघोळ करतेस? हा आकडी घे. ठीक आहे चला. आता इथं आलो शेंगा बघा, भाकरी, रानातली भाकरी. शेतात राहण्याची भाकरी खायची वेगळी चव असते. हे बघा आहे का ही मावशी आमची, तनीला भात दिलाय खायला. काय वरणा भात, छान छान छान. आतुरला काय इथे यातली भाकरी घे.
अरे हो, भात तुला सुटतोय का? दोघं खाऊन दे.
हिला दोघं खावा. चला मंडळी,
कुठला अरुण नांगरेचा?
काकडी ना होई. हे बघा ही फळ बघा, काय नाव आहे त्याचं सांगा. आता हे नाव काय आता मलाही माहीत नाही. जिकिन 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 उचल उचल पडलेलं. ही भोपळ्यातलाच प्रकार एक प्रकारचा आहे बघा, सेम आहे का, भोपळ्यातलाच प्रकार आहे ह्यो. ओके चला मंडळी, आता आम्ही रिटर्न घरी चाललो आहे. आणि ह्या आमच्या इथं खिंडीतला सीन आहे, किती छान मस्त नजारा आहे बघा. आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, विसरू नका. आणि थोडासा व्हिडिओ मोठा झाला आहे तरी पण तुम्हाला आवडलं असेल नक्की याची मला खात्री आहे. चला ओके.